मनरेगा अंतर्गत कुशल कामांची देयके जलद गतीनं अदा करण्याचं नियोजन सह प्रलंबित विषय मार्गी लावण्याचे निर्देश माननीय मंत्री रोहयो श्री भरत शेठ गोगावले. मनरेगाची आढावा बैठक मंत्रालयात संपन्न. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कुशल कामांची देयके जलद गतीनं अदा करण्याच्या दृष्टीनं नियोजन करण्याचे समवेत प्रलंबित विषय मार्गी लावण्याचे निर्देश मंत्री रोजगार हमी योजना व फलोत्पादन खारभूमी विकास भरतशेठ गोगावले यांनी मुंबई येथील मनरेगा मंत्रालयात आयोजित आढावा बैठकीत दिली. खते कीटकनाशके दर मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून फळबाग लागवड सविस्तर अंदाजपत्रकातील सामग्रीचे दर बदल करणे, ग्राम रोजगार सहाय्यक मानधन, वणवा प्रतिबंधक जाळ रेषा काढणे बाबींचा समावेश करणे, मनरोहयो जलकुंड मंजुरी देणे. कोकणात सामायिक जमिनी मोठ्या प्रमाणात असून आणेवारी नसल्यामुळे संमती घेणं अवघड होतं. परिणामी मनरेगा योजनेपासून वंचित राहत आहे. त्याबाबत ठोस निर्णय घेणं, कोकणातील सिंधुरत्न योजनेच्या धर्तीवर रायगड जिल्हा योजना राबवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांनी राज्यात मनरेगा अंतर्गत सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा घेतला. राज्यातील मनरेगाच्या कामाबाबत पुन्हा आढावा घेणार असल्याचं त्यांनी या बैठकीत सांगितलंय. या आढावा बैठकीस रोजगार हमी योजना विभागाचे सचिव गणेश पाटील, मनरेगाचे मिशन महासंचालक नंदकुमार, मनरेगा आयुक्त भारत बास्टेवाड, सहसचिव अतुल कोदे आणि उपसचिव अरविंद पगार, सहाय्यक संचालक भाटकर, खासगी सचिव डॉक्टर ज्ञानोबा बानपुरे तसेच राज्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.